आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बुलढाणा खासदार प्रतापराव जाधव घेणार केंद्रीय मंत्रिपदाची शपथ. पंतप्रधान कार्यालयातून खासदार जाधवांना फोन. बुलढाणा जिल्ह्यात जल्लोष. बुलढाणा खासदार प्रतापराव जाधवांची कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागणार. पहिल्यांदा जिल्ह्यातील सुपुत्राला मिळणार केंद्रीय मंत्रिपद. नरेंद्र मोदींच्या तिसऱ्या शपथविधीपूर्वी एनडीएच्या मित्रपक्षांच्या खासदारांना मंत्री बनवण्याचे फोन येऊ लागले आहेत. त्यामध्ये बुलढाण्यातून शिंदे शिवसेनेचे खासदार प्रतापराव जाधव यांना मंत्रिपदासाठी फोन आलाय. बुलढाणा जिल्ह्याला आजवर दोनदा केंद्रीय मंत्रिपद मिळालेले आहे. मुकुल वासनिक आणि आनंदराव अडसूळ या दोघांनाही बुलढाणा जिल्ह्याचे खासदार म्हणून प्रतिनिधित्व करताना केंद्रात मंत्री राहिलेत. परंतु हे दोघेही नेते जिल्ह्याच्या बाहेरचे रहिवासी आहेत. खासदार प्रतापराव जाधव यांच्या रूपाने आज पहिल्यांदा बुलढाणा जिल्ह्याचा सुपुत्र केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेण्याची दाट शक्यता आहे. नरेंद्र मोदी यांच्यासह जे नेते आज मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत, त्यात शिंदे गटाकडून खासदार प्रतापराव जाधव यांचे नाव निश्चित करण्यात आले. भूमिपुत्र खासदार केंद्रीय मंत्री बनणार या बातमीने खासदार प्रतापराव जाधव यांच्या समर्थकांमध्ये आनंदाला उधाण आले आहे. आज संध्याकाळी 7:30 वाजेच्या सुमारास खासदार प्रतापराव जाधव शपथ घेतील. प्रतापराव जाधव चौथ्यांदा खासदार म्हणून निवडून आले आहेत. नवीन सरकारमध्ये एनडीएच्या विविध घटकांना मंत्रिमंडळात समाविष्ट करण्यासाठी भाजप आणि मित्रपक्षांमध्ये चर्चा झाली आहे. अमित शहा आणि राजनाथ सिंग यांच्याशिवाय भाजप अध्यक्ष JP Nadda यांनी TDP प्रमुख चंद्राबाबू नायडू, JDU प्रमुख नितीश कुमार आणि शिवसेनेचे एकनाथ शिंदे यासारख्या नेत्यांसोबत चर्चा केली आहे. त्यानंतरच नावे फायनल झाली असून आता कॉल्स येऊ लागले आहेत. या लोकांना आजच शपथही घेता येईल. आज सकाळी 10 वाजेपर्यंत तिघांना फोन आला असून यामध्ये अपेक्षेनुसार नितीन गडकरी, पियुष गोयल आणि रक्षा खडसे यांना भाजपकडून संधी देण्यात आली आहे. दुसरीकडे शिंदे गटाकडून प्रतापराव जाधव यांना संधी देण्यात आली आहे. 3 वेळा आमदार आणि सलग चौथ्यांदा खासदार झालेले भूमिपुत्र खासदार प्रतापराव जाधव यांची आता केंद्रीय मंत्रिपदी वर्णी लागण्याचे निश्चित झाले. खासदार प्रतापराव जाधव यांना थोड्या वेळापूर्वी प्रधानमंत्री कार्यालयातून फोन आला असून त्यात त्यांना शपथविधी सोहळ्यापूर्वी होणाऱ्या चहापानाला निमंत्रित करण्यात आले आहे. अखेर आता त्यावर शिक्कामोर्तब झाले आहे. जिल्ह्यात महायुतीकडून जल्लोष करण्यात येत आहे. दयालसिंग चव्हाण, बुलढाणा.
नाही, काही नाही. त्यांनी चांगले आशीर्वाद दिले, त्यांनी चांगलं काम करण्याचं त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं. खरं म्हणजे या ठिकाणी आम्ही सर्वांनीच खासदारांनी श्रीकांत शिंदेंनी मंत्रिपद घ्यावं म्हणून आम्ही माननीय एकनाथराव शिंदे साहेबांना त्या ठिकाणी सुचवलं होतं. पण श्रीकांत शिंदे साहेबांनी स्वतःहून त्याला नकार दिला, संघटनात मी काम करणार म्हणून. आणि एकनाथराव शिंदे साहेबांनी सुद्धा सांगितलं की ते जबाबदारी श्रीकांतची आहे. श्रीकांत शिंदे हे सुद्धा सिनियर खासदार आहेत, तिसरी टर्म त्यांची आहे. पण निश्चित एका शिवसैनिकाला न्याय माननीय एकनाथराव शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी मेरिटवर दिला, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, हिंदी में जानना चाहेंगे कि क्या कहना चाहते हैं आप?
अजून कुठून?
हिंदी में जानना चाहेंगे कि पूरी तरीके से आपका नाम पहले भी था और अब आपको फाइनली कॉल आ गया है, कैसा लगा?
ये देखिए, सबसे पहले जब हमारा
सर, यहाँ कैमरे पे। हाँ सर.
एनडीए का जब बहुमत आया तो हम सभी सांसदों ने माननीय मुख्यमंत्री और हमारे नेता एकनाथराव शिंदे साहब को आग्रह किया था कि भाई श्रीकांत जी शिंदे साहब को ही मंत्री बनाइए, सबको साथ लेकर वो चलेंगे, उनका अनुभव भी अच्छा है, थर्ड टाइम वो एमपी है. लेकिन खुद श्रीकांत शिंदे ने भी इसको नकार दिया कि मुझे मंत्री नहीं बनना है और एकनाथराव शिंदे साहब ने भी शिवसैनिकों को वहाँ पर न्याय दिया और मुझे आदरणीय नरेंद्र मोदी जी के मंत्रिमंडल में काम करने के लिए उन्होंने मेरा नाम दिया, इसके लिए मैं उनका बहुत बहुत आभारी हूँ और उनको बहुत बहुत धन्यवाद देता हूँ.